नागपूरमध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर भ्याड हल्ला, कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह. महाराष्ट्रातील गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर शहरात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर भ्याड खुनी हल्ला झाला आहे. या प्रकारामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. फडणवीस यांनी या हल्ल्यावर आपली तीव्र प्रतिक्रिया दिली आहे आणि त्याचा तीव्र शब्दांत निषेध व्यक्त केला आहे. हा हल्ला केवळ एक सामान्य गुन्हा नसून राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. विशेष म्हणजे मुंबईत माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या झाल्यानंतर आता नागपुरात माजी गृहमंत्र्याला ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याने राजकीय वातावरण अधिक तापले आहे. या घटनेनंतर महाराष्ट्रातील नागरिकांनी राज्य सरकारकडून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कडक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. माजी गृहमंत्र्यांवर झालेल्या हल्ल्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर शंका उपस्थित होत आहेत. गृहमंत्री फडणवीस यांनी म्हटले की, हा हल्ला अत्यंत गंभीर आहे आणि आरोपींना कठोर शिक्षा होईल. त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले असून पोलीस यंत्रणांना सतर्क राहण्याचा आदेश दिला आहे. या प्रकारावर राजकीय नेत्यांकडून शेम शेम असा संताप व्यक्त करण्यात येत आहे. या हल्ल्याच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला असून कोणत्याही राजकीय दबावाशिवाय सखोल चौकशी करण्यात येईल, असे आश्वासन नागपूर पोलिसांनी दिले आहे. हल्लेखोरांना अटक करून कायदेशीर कारवाई केली जाईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेची स्थिती सुधारण्याची जबाबदारी आता गृहमंत्र्यांवर आहे आणि जनतेच्या सुरक्षिततेसाठी प्रशासन किती तत्परतेने उपाययोजना करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.